बकासूरच्या शेजारी या छोटा लक्षाला ठेवलं जाणार आहे, बांधलं जाणार आहे आणि दाखवलं जातं आहे आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. अतिशय सुंदर असा हा योगायोग आलेला आहे आणि तो योगायोग शिरंबे या मैदानामध्ये. पब्लिक भरपूर त्रास देते, त्याच्यामुळं या ठिकाणी चोपलं जाते हासोडाने. बैल या ठिकाणी सावलीला इथं आणि माणसं उन्हामध्ये आणि पाहण्याचा हा योग या.
पेटीएमवर 45 रुपये प्राप्त झाले.
आणि जो बकासूर आला तो या गाडीतून आला, आपण पाहिलं. आणि ह्या ठिकाणी बकासूरला पाहण्यासाठी एवढी सर्व गर्दी आपण पाहतोय, त्याचे फॅन पाहतोय किती तरी. आत्ता मथुर येणार आहे, बकासूर आलेला आहे आणि त्याच ठिकाणी लक्षाला देखील बांधलेलं आहे. आता मथुरचं आगमन लवकरच होते. हे सर्व बैलगाडी शर्यत या ठिकाणी दाखवली जाते. या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती बैलगाडी आली.